नमस्कार मंडळी, कसं काय? बरं चाललंय ना? बरं चालायलाच पाहिजे. मी मयुरेश तावडे तुमचं स्वागत करतो Ratnagiri Cho Zil YouTube चॅनलवरती. तर आज मम्मी काय बनवतेस?
घावणे बनवते, बिड्यावरचे घावणे.
कोणत्या स्टाईलचे?
malvani.
चला तर मग बघूया कशी बनवते. बघा इकडे झालेत दोन बनवून, तिचा केला व्हिडिओ कसे बनवतात ते सगळं.
बिड्यावरचे घावणे.
हे पीठ कसलं आहे?
पीठ तांदळाचं आहे. रात्री तांदूळ भिजत घातलेले, सकाळी मिक्सरला लावले आणि असं बॅटर तयार केलं घावण्याचं.
काय लावलं ते सांग.
तेल लावते,
का?
घावना चिटकू नये म्हणून बिड्याला. थोडा वेळ असं झाकून ठेवायचं, 2 मिनिट सेकंद. ऐकू दे जरा, चालू नाही ना?
चालू.
शिकला नाही अजून. घावना नीट उचलला की मग तू कर. आता
चालूच आहे. एक झालाय घावना काढून, आता परत एकदा टाकते.
घावणे कशाबरोबर देणार आहेस खायला?
चटणी किंवा दुधाची चहा.
आता कशाबरोबर देणार आहेस?
आता चहा बरोबर. चहा बरोबरच गरम गरम घावणे छान लागतात.
हो, अच्छा.
घावणे घालताना असा आवाज तर येतो ना, मग घावणे मस्त होतात. आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
सबस्क्राईब पण. तर मंडळी झाले इथे घावणे आणि चाय बनवून. आता बघतो खाऊन कसे झालेत ते. हा ये, तू पण ये खायला ये. चला तर बघूया खाऊन कसे झालेत ते. घावणे आणि चायमध्ये डुबवायचा मस्त.
मम्मीने गरम गरम.
चांगले आले मस्त. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा अजून एक आलाय घावना. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.